दीडशे वर्षात प्रथमच भारतीय अर्थव्यवस्थेनं ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेला मागे टाकत जगात पाचवा क्रमांक पटकावला आहे. फोर्ब्स या विख्यात नियतकालिकानं प्रसिद्ध केलेल्या अहवालात यासंबंधीची आकडेवारी दिली आहे. गेल्या पंचवीस वर्षांपासून भारतीय अर्थव्यवस्थेत वेगानं वाढ होतेय, मात्र पाऊंडचं मूल्य घसरल्यामुळे ब्रिटनची अर्थव्यवस्था मागे पडत आहे, असं निरीक्षण या अहवालात नोंदवलं आहे. यापुढे भारतीय अर्थव्यवस्था सहा ते आठ टक्क्यांनी वाढत जाईल, मात्र ब्रिटनचा विकास दर एक ते दोन टक्के एवढाच राहील, असं भाकीतही या अहवालात वर्तवण्यात आलं आहे. याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी आर्थिक विश्लेषक अभिजित फडणीस आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. नमस्कार सर, साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
गेल्या दीडशे वर्षात प्रथमच भारतीय अर्थव्यवस्थेनं ब्रिटनला मागे टाकले अशीच आता आपण बातमी बघितली. आश्चर्य हे आनंदाची ही गोष्ट वाटतेय. काय कारण असू शकतील यामागे?
आणि त्याचबरोबर मला असं वाटतं ती भावनिक सुद्धा आहे, कारण ज्या एका राष्ट्राने आपल्यावरती राज्य केलं त्यांना आपण मागे टाकणं ही मला वाटतं कुठेतरी एक सगळ्यांना सुखावणारी गोष्ट असते. परंतु ह्या सांख्यिकी आकड्यांमध्ये कधी कधी गमती असतात. म्हणजे जसं आपण मगाशी त्या इंट्रोमध्ये उल्लेख केलात की जे भारताला त्यांनी मागे टाकलं त्याच्या मागे त्यांच्या चलनाचं जी झालेली घसरण आहे ती सुद्धा कारणीभूत आहे. म्हणजे खरं म्हणजे दोन हजार वीस साली ते आपल्याला आपण त्यांना मागे टाकू अशी एक एक भाकीत होतं, परंतु अचानक पाऊंड हा तेवीस टक्क्यांनी घसरला जुलै दोन हजार पंधरा पासून.
अपेक्षा. हम्म.
आणि त्यामुळे बऱ्याच वेळा काय होतं की हे जे मापन केलं जातं ते त्या त्या चलनामध्ये पहिल्यांदा केलं जातं. म्हणजे उदाहरणार्थ आपल्या अर्थव्यवस्थेचं मापन हे रुपयामध्ये केलं जातं, ब्रिटनचं मापन हे पाऊंडामध्ये केलं जातं आणि नंतर त्या सर्वांचं डॉलरमध्ये जे काही विनिमय मूल्य असेल त्याप्रमाणे ते गणित केलं जातं आणि मग हे रँकिंग आपण करतो. त्यामुळे ही जी घसरण झाली त्यामुळे अचानक आपण त्यांच्या पुढे गेलो. म्हणजे ह्याच फोर्ब्समध्ये त्यांनी असं म्हटलंय की दोन पूर्णांक तीन ट्रिलियन डॉलर आपलं राष्ट्रीय उत्पन्न आणि त्यांचं दोन पूर्णांक एकोणतीस ट्रिलियन डॉलर्स, म्हणजे केवळ शून्य पूर्णांक शून्य एक डॉलरची तफावत.
हम्म हम्म.
परंतु त्यात सुद्धा अर्थात काही थोडेसे विवादास्पद असे गोष्टी आहेत. म्हणजे उदाहरणार्थ त्यांनी भारतीय चलन जे धरलेलं आहे त्याचं विनिमय मूल्य ते सहासष्ट रुपये साठ पैसे झालं आहे, परंतु प्रत्यक्षात आता आपल्याला रुपया सदुसष्ट आणि अडसष्ट मध्ये आहे.
हम्म.
मग तसं धरलं तर आपण तो काही क्रमांक आपल्याला मिळालेला नाही असंही आपल्याला त्याच्याकडे बघता येईल.
हम्म हम्म हम्म.
परंतु आपल्याला हे भावनिक महत्व असल्यामुळे आपल्याला त्याचे त्याचं महत्व वाटणं साहजिक आहे. परंतु ही तुलना करताना बऱ्याच वेळेला एक गोष्ट ही दृष्टीआड होते, ती म्हणजे आपण दोन वेगवेगळे राष्ट्र ज्यांची लोकसंख्या, क्षेत्रफळ पूर्णपणे भिन्न आहे त्यांची तुलना करत असतो.
भिन्न आहे.
तुलना करायची झाली तर दरडोई उत्पन्नाची केली पाहिजे, जे आपल्या देशाच्या बाबतीमध्ये साधारण अठराशे ते एकोणीसशे डॉलर दरडोई उत्पन्न वार्षिक आपलं आहे, तेच ब्रिटनचं चाळीस हजार डॉलर्सच्या वरती आहे.
हम्म. हम्म. बापरे.
म्हणजे ही जी तफावत आहे ती मात्र तशीच राहिलेली आहे असं आपल्याला म्हणता येईल.
हम्म हम्म हम्म. बरोबर. पण मग भारताच्या स्थूल राष्ट्रीय उत्पादनात वाढ होण्यामागे काय कारण आहेत?
एकतर असं आपण जर एक दीडशे दोनशे वर्षात मागे जाऊन बघितलं तर एकेकाळी भारत हा अतिशय संपन्न राष्ट्र होतं. त्याच्यामध्ये संपूर्ण जगाच्या अर्थव्यवस्थेमधला भारताचा वाटा हा पंचवीस टक्क्याहून अधिक होता आणि त्यानंतर जी एक युरोपामध्ये प्रगती झाली त्यानंतर अर्थातच आणि आपलं जे शोषण झालं या दोन्ही कारणांमुळे आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये खूप घट झाली.
हं. हं.
आणि स्वातंत्र्यानंतर ज्या प्रकारची एक आपण आर्थिक रचना स्वीकारली त्याच्यामध्ये एक समाजवादाचा आधार घेऊन आणि त्याच्यामुळे खूप राष्ट्रीय पातळीवरती नियमावली अशी बंधनं टाकल्यामुळे आपला वृद्धीचा दर हा खूप कमी होता.
हं, हं.
परंतु एक्क्याण्णव साली जे नवीन वारे व्हायला लागले त्यानंतर तोपर्यंत लोकसंख्याही आपली अधिक वाढलेली होती. जशी लोकसंख्या अधिक तशी आपल्या वेगवेगळ्या संसाधनांची गरज अधिक आणि राष्ट्रीय उत्पन्नही अधिक, हे एक साधारणपणे ढोबळमानाने म्हणता येतं. म्हणजे असं म्हणता येईल की जर आपल्या जगाच्या बाजारपेठेमध्ये जर आपलं राष्ट्रीय उत्पन्न आत्ता केवळ दोन टक्के आहे पण आपली सोळा टक्केपर्यंत जाण्याची क्षमता आहे.
हं.
याला कारण असं की जगाच्या लोकसंख्येपैकी सोळा टक्के जनता आज देशामध्ये राहते, मग राष्ट्रीय उत्पन्न पण आपलं सोळा टक्के असलं पाहिजे असं साधारण ढोबळमानाने आपल्याला म्हणता येईल.
हं, हं.
त्यामुळे आपल्याला वाटचाल अजून खूप करायची आहे आणि त्याला इंग्रजीमध्ये आपण कॅचअप म्हणू शकतो की जी पायाभूत साधनांमध्ये असलेली आता जी काही कमतरता आहे ती जर भरून काढली राष्ट्रीय उत्पन्न वाढणार.
बरोबर. हं.
तुम्ही आम्ही ज्या वस्तू खरेदी करता त्याचं उत्पादन जेव्हा होतं राष्ट्रीय उत्पन्न वाढणार. त्यामुळे जशी लोकसंख्या वाढते आणि जशी आपण अधिक संपन्न राष्ट्र होतोय त्यानुसार ही गरज तर अधिक वाढत जाणार आणि त्यामुळे जोमदार प्रगतीकडे आपला देश येणाऱ्या काळामध्ये वाटचाल करणार.
हं, हं.
त्याच्यावरती आपण नंतर अर्थात चर्चा करू शकतो.
बरोबर. पण आता जर आपण म्हणतो की अर्थ आता जे नोटाबंदीचा हा निर्णय झालेला आहे डिमॉनिटायझेशनचा, तर त्याचा आपल्या अर्थव्यवस्थेवर कितपत परिणाम झाला असं किंवा काय कसं परिस्थिती काय आहे, तुम्ही काय सांगाल?
हो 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 असं म्हणता येईल की साधारण एकूण अर्थव्यवस्थेच्या असा अनुमान असा आहे की वीस ते पंचवीस टक्के वाटा हा एका प्रकारे अशा अर्थव्यवस्थेचा किंवा काळ्या अर्थव्यवस्थेचा आहे असं आपल्याला म्हणता येईल की ज्याच्यामधनं कुठल्याही प्रकारचा कर भरला जात नाही, मग तो प्रत्यक्ष कर असेल अप्रत्यक्ष कर असेल.
हं.
ह्या नोटाबंदीचा जो निर्णय घेतला झाला घेतला गेला आणि मला असं वाटतं की तो एकमेव केवळ एक निर्णय असं आपल्याला बघता नाही येणार, तर ही एक एका प्रकारे सुरुवात आहे.
हं. हं.
याच्यानंतर अनेक निर्णय घेतले जातील आणि त्याच्यामुळे ही जी काळी अर्थव्यवस्था आहे, जीएसटीचा ज्याचा आपण मगाशी उल्लेख केला, त्या माध्यमातून ही काळी अर्थव्यवस्था श्वेत अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करणार आहे आणि त्यामुळे एका भरीव वाढीकडे आपला देश पुढे जाईल.
हं. बरोबर.
परंतु सुरुवातीला जेव्हा अशा प्रकारचे निर्णय घेतले जातात त्यावेळेला असं होतं की ही जी सगळी अर्थव्यवस्था आहे ती एकदम हबकते आणि त्यामुळे मला असं वाटतं की गेला एक महिना आणि अजून पुढचे तीन ते सहा महिने आपल्या अर्थव्यवस्थेचा वेगाचा दर हा थोडा कमी राहील.
हं. हं.
त्यातनं एकदा सगळे सरावले, अधिकाधिक व्यवहार हे बँकिंग चॅनलमधनं व्हायला लागले, नोटांची गरज कमी व्हायला लागली, जो सरकार प्रयत्न करत आहे, आणि लोकांना असं जाणवलं की आपण आता ह्या काळ्या अर्थव्यवस्थेमधनं आपण आता ह्यापुढे व्यवहार करू शकणार नाही, आपल्याला मेनस्ट्रीममध्ये मुख्यधारेमध्ये यायला पाहिजे. हे जेव्हा लोकांना जाणवेल, विशेषतः उद्योजक धंदा करतात त्या अशा मंडळींना आणि जे भ्रष्ट मार्गाने पैसे मिळवतात, तेव्हा एक जोमदार वाढीकडे आपण पुढे जाऊ. परंतु पुढचा चार ते सहा महिन्याचा काळ हा आपल्याला थोडा कठीण असू शकेल अर्थव्यवस्थेच्या वृद्धीच्या दृष्टीने.
हम्म हां
त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची अनुमानं दिली गेलेली आहेत. काहींनी म्हटलं की एखाद्या टक्क्याचीच फरक पडेल संपूर्ण वर्षाच्या आपल्या वृद्धीमध्ये, काही जणांनी अडीच ते तीन टक्क्याचा सुद्धा फरक पडेल असंही म्हटलंय.
हम्म हम्म
तर प्रत्यक्ष काय होतं आपल्याला बघायला लागेल. परंतु पुढच्या वर्षी म्हणजे दोन हजार सतरा अठरा मध्ये आपल्याला पुन्हा एकदा आपण वृद्धीकडे वाटचाल करताना परत दिसू.
बरोबर. एक आर्थिक विश्लेषक म्हणून तुम्हाला मी हे विचारेन की तुम्ही आता जसं म्हणताय की पुढच्या नजीकच्या भविष्यकाळात आपण भारताची अर्थव्यवस्थेची प्रगतीच्या दिशेने वाटचाल असेल, तर काय सांगाल, म्हणजे नेमके कसे कसे कशा कशा पद्धतीने ती पुढे जाईल?
हो, आता कसं आहे की आपल्याला माहिती आहे की सेवा क्षेत्राचा आपल्या अर्थव्यवस्थेमध्ये भरीव वाटा आहे, हळूहळू शेती क्षेत्राचा कमी होत गेलेला आहे.
हम्म हम्म
परंतु एक चिंतेची बाब आपल्या देशाच्या बाबतीमध्ये की जो उद्योग जगताचा वाटा असला पाहिजे संपूर्ण अर्थव्यवस्थेमधला, ज्याला मॅन्युफॅक्चरिंग आपण इंग्रजीमध्ये म्हणतो, तो केवळ चौदा ते पंधरा टक्क्याच्या मध्ये आपला वाटा आहे.
हम्म हम्म हम्म
जगाच्या तुलनेमध्ये जर आपण बघितलं तर कितीतरी अनेक देश म्हणजे अगदी बांगलादेशासारखं सुद्धा राष्ट्र, त्यांच्या उद्योग जगतेचा जगताचा वाटा त्यांच्या राष्ट्रीय उत्पन्नामध्ये आपल्यापेक्षा अधिक आहे.
हम्म
सिंगापूर सारखं जे आपण पर्यटन स्थळ म्हणून बघतो, त्यांच्या उद्योग जगताचा वाटा त्यांच्या अर्थव्यवस्थेमध्ये वीस टक्क्याहून अधिक आहे.
हम्म
आणि म्हणूनच ह्या मेक इन इंडियाची जी घोषणा केली गेलेली आहे ते खूप गरजेची गोष्ट आहे की आपल्या देशामध्ये वस्तूंची निर्मिती होणं आणि केवळ देशांतर्गत वापरासाठी नव्हे तर जसं छोट्या गाड्यांच्या बाबतीत झालेलं आहे की जगामध्ये आपण निर्यात करतो, तशा प्रकारे संरक्षण सामग्री असेल, इतर कितीतरी इंजिनिअरिंगच्या गोष्टी असतील, त्यांची आपण निर्यात ही जगभर केली पाहिजे.
हम्म हम्म हम्म
आफ्रिकन खंड जो आहे, आफ्रिका खंड जो आहे, जो असाच विकसनशील आहे, त्यांना आपण खूप मोठे पुरवठादार होऊ शकतो.
हम्म हम्म
त्यामुळे त्या मार्गातनं आपल्याकडे खूप मोठ्या प्रमाणावर अर्थव्यवस्थेची वृद्धी होऊ शकते. पण त्याहीपेक्षा मोठी गोष्ट ज्याच्यामध्ये आपल्याला भरीव संधी आहे ती म्हणजे पर्यटनाची. कारण मी असं गमतीत म्हणतो की एक सेंटोसा नावाचं जे बेट आहे सिंगापूरमध्ये, त्याला जेवढे पर्यटक भेट देतात तेवढेही पर्यटक आपल्या खंडप्राय देशामध्ये भेट देत नाहीत.
हम्म हम्म हम्म
ही खरंच म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे आणि त्याच्यामुळे खूप मोठी संधी आपल्याला पर्यटनामध्ये आहे. जसं जसं आपलं पायाभूत साधनांचा विकास होत जाईल आणि त्याचबरोबर ही पायाभूत साधनं आणि आपले पारंपरिक जोडधंदे ह्यांची जोड आपण पर्यटनाशी लावू, तसं तसं पर्यटनातनं रोजगाराच्या आणि विकासाच्या संधी आपल्याला निर्माण होतील. आणि ते खूप चांगली गोष्ट असेल, कारण पर्यटन हे कुठल्याही प्रकारचं प्रदूषण करत नाही, उद्योगधंदे प्रदूषण करतात, जी या चीनसमोर समस्या आहे.
हम्म
त्यामुळे तो एक मोठा आपल्याला एक म्हणजे मला असं म्हणतो आशेचा किरण असं आहे असं वाटतं.
बरोबर. त्याचप्रमाणे आता इतक्या प्रोग्रेसिव्ह इनिशिएटिव्ह घेतलेले आहेत, डिजिटल इंडिया आहे, ईज ऑफ डुईंग बिझनेस म्हणा किंवा स्टार्टअप इंडिया, स्किल इंडिया असे सगळे आहेतच.
हो हो बरोबर बरोबर,
त्यामुळे त्या थ्रू सुद्धा आपला देश हा प्रगतीच्या दिशेने चांगली वेगाने वाटचाल करेल.
नक्कीच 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 नक्कीच.
आणि ही जी ब्रिटनला मागे टाकण्याची जी काही आकड्यांच्या गणिताची गंमत तुम्ही आम्हाला इथे सांगितली देऊन आणि शिवाय सगळं व्यवस्थित विश्लेषण केलं त्याबद्दल मी सह्याद्री वाहिनीतर्फे आपले आभार मानते.
हो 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 हो,
धन्यवाद.
धन्यवाद.